नमस्कार, मी मोनी पुन्हा एकदा त्या सेम लोकेशनवर. सेम लोकेशन म्हणजे बैतूल स्टॉपवर. मी अगोदर सुद्धा न्यूज प्रकाशित केली होती की या परिसरातील संपूर्ण स्ट्रीट लाईट्स बंद आहेत. नगरपालिकाने, सीओ साहेबांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. या परिसरात फक्त एकच लाईट सुरू आहे, तो बघा, हा चालला बैतूल मार्ग. या स्ट्रीट लाईट्स पैकी स- फक्त एकच लाईट सुरू आहे, जो दूरवर आपल्याला दिसत आहे. आणि माझ्या पाठीमागे इकडे गणेश मंदिर आहे, थोडं इकडे घ्या. आणि माझ्या पाठीमागे चालला चिखलदरा स्टॉप, हे गणेश मंदिर. आणि या मार्गावरचे पूर्ण light, street light, rest house चौक, चिखलदरा स्टॉप पर्यंत धारणी मार्गावर जो रस्ता चालला आणि या साईडला चालला अंजनगाव स्टॉपकडे रस्ता, जे एस डी ओ सरांचं जे निवासस्थान आहे त्यासमोरचे संपूर्ण स्ट्रीट लाईट्स टोटली बंद आहेत. त्याच्यानंतर एस डी ओ कार्यालय, कल्याण मंडपम, वाहतूक विभागाचं ऑफिस आहे, achalpur न्यायालय आहे. या परिसरातील सर्व लाईट्स आतापर्यंत बंद आहे. मी स्थानिक लोकांशी चर्चा केली तेव्हा मला असं माहीत पडलं की या ठिकाणचे लाईट मागील एक ते दीड वर्षांपासून बंद आहेत. वारंवार न्यूज प्रकाशित करून सुद्धा नगरपालिका प्रशासनाची झोप उघडलेली नाही, कारण की सीओ साहेबांचा या शहराकडे घोर दुर्लक्ष होत आहे. कधी सीओ साहेबांनी जर का शहरामध्ये फिरून जर का पाहणी केली तर प्र- बऱ्याचशा गोष्टी सीओ साहेबांच्या लक्षात येतील. पुन्हा एकदा सीओ साहेबांना विनंती आहे की या परिसरात आपण फिरा, आपल्या कर्मचाऱ्यांना सांगा की जितके स्ट्रीट लाईट शहरातील बंद आहेत त्याला तातडीने लगेच सुरू करावं. आता आपण जाऊ चिखलदरा स्टॉपकडे, तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघा सगळे स्ट्रीट लाईट्स कशा प्रकारे बंद आहेत. आपण या परिसराकडून आलो, आता मी उभा आहे चिखलदरा स्टॉपवर. अ, हा झाला होली क्रॉस कॉन्व्हेंट, संतोष नगर, गोपालनगरकडे मार्ग, उजव्या हातावर रस्ता चाललेला आहे. आणि ह्या इकडे जात आहे चिखलदरा रोड, धारणी रोड, पूर्णतः अंधारात. आणि हा जो रोड चालला सरळ चालला अंजनगाव रोडकडे. इकडे एस डी ओ साहेबांचं निवासस्थान आहे. इकडचे भरपूरसे स्ट्रीट लाईट्स टोटली बंद आहेत. आणि आता आलो आहे आपण paratwada शहराचा. हे बा इकडं वाघामाता संस्थान आहे. अं, या इकडं अंजनगाव धारणी रोड, इंदोर रोड चाललेला आहे, त्या त्या साईडने आपण आलो. आणि आता हे बघा, माजी आमदार बच्चू कडू यांच्या संकल्पनेतून ही सुंदरशी अं, शेतकरी राजाची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. या ठिकाणी आपल्या भारताचं अशोक चिन्ह पण आहे. या ठिकाणी झेंड्यांना सलामी देताना आपले जे थोर, ज्यांनी आपल्या देशासाठी आपलं बलिदान दिलं, भगतसिंग, राजगुरू यांची सुद्धा प्रतिमा आहे. अं, या ठिकाणची परिस्थिती अशी आहे, बैलाची शेपटी तुटलेली आहे, त्या शेतकऱ्याचे हात तुटले आहे, इथं घाणीचं साम्राज्य, भिकारी झोपत आहेत, नशा होत आहे. इथं पण लाईट नाही, इथं पण सिक्युरिटी गार्ड कोणी देखरेख करणारा नाही. याची संपूर्ण जबाबदारी नगरपालिकाकडे देण्यात आली आहे, पण त्यांचा निष्काळजीपणा आहे. हे पहा, उपविभागीय अधिकाऱ्यांचे कार्यालय आणि हा चाललो आपण आता L I C Chowk, Achalpur रोडकडे. कल्याण मंडपम समोरील हा परिसर पूर्णतः अंधारात. घटना काळ वेळ सांगून येत नाही. होणारी घटना कशी पण घटित होऊ शकते. लुटण्याची घटना होऊ शकते, छेडछाडची घटना होऊ शकते, मारापिटीची घटना होऊ शकते. अंधाराचा फायदा घेत कोणतीही अप्रिय घटना घटित होऊ शकते. आणि हे बघा, या साईडला कल्याण मंडपम आहे. आपण आता या कल्याण मंडपम समोरील परिसरातून जात आहे. पूर्ण अंधार आहे, स्ट्रीट लाईट्स पूर्णतः बंद. दुकान के सामने आप स्पीड ब्रेकर लगने जा रहे हैं, क्या बोलेंगे आप?
मैं तो आपको बहुत धन्यवाद कहना चाहूँगा और आपकी पत्रकारिता को, क्योंकि हम लोग जब भी यहाँ पे बैठते हैं तो दिन में तीन से चार एक्सीडेंट डेली देखते हैं हम लोग, जिसमें कभी किसी को कुछ लगता है, कुछ लगता है। और बाद में यहाँ पे जो स्कूल्स है ना, उसके भी बच्चे आते जाते रहते हैं, तो दो तीन बार तो उनके साथ में भी अनहोनी हुई है।
हुई है।
हाँ, इसके लिए मैं आपका तहे दिल से शुक्रगुजार हूँ। हाँ, इसके लिए मैं आपका तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आपकी पत्रकारिता के कारण आज यहाँ पे स्पीड ब्रेकर का भी काम होने जा रहा है।
जी।
आपसे एक और विनती है कि ये जो स्ट्रीट लाइट लगी हुई है, लगी सिर्फ नाम के लिए, लेकिन यहाँ पे लाइटें नहीं जल रही है। तो
पिछले कितने वर्ष से लाइट्स बंद है?
कम से कम एक डेढ़ साल तो हुई है।
एक डेढ़ साल हो गया बंद है।
हाँ, बंद है।
इसके बारे में आपने आवाज नहीं उठाई कभी?
अब हम कहाँ जाए, किसके पास करें, इसका नॉलेज नहीं है हमें, लेकिन जब आप लोग आते हैं तो उसी माध्यम से हम आप लोगों को मैसेज देते हैं ताकि आप अपनी हमारी आवाज़ वहाँ तक पहुँचे।